टोचून माझ्या पायाला काहीतरी.
आक्याची पोहण्याची कॉम्पिटिशन आहे आता.
हा का?
आ खा पाठीमागं असं आ क्या आ क्या.
इकडं सासू सुना पावसाचा आनंद घेताना. अस्मिताची मावशी.
वाचलो की आजोबा कशी नशिबानी थट्टा.
काय काय झालं होतं? बुडतंय पावसाला की या दोघांनी चिटिंग केली.
हा
ह्यो तिकडनं गेला आणि इकडं निघाला. दाजी इथनं गेले आणि तिकडं.
हे की
दम खाऊ दे, मी ह्याला वाचवलं आता. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन ब्लॉग मध्ये.
बोलत नाही कोणाला पण, काय पण कसं पण चालू पडून जातो सगळं.
या दोघांच्या माझ्याबद्दल कंप्लेंट्स आहेत की मी ह्यांना सुंदर दाखवत नाही ब्लॉगमध्ये. सुंदर दाखव म्हणजे मी ह्यांना आधी हे करायला पाहिजे, सांगायला पाहिजे, अरे मी आता ब्लॉग शूट करणार आहे, तुम्ही मेकअप करा, केस करा आणि सगळं करा.
येस,
हा अस्मिता, काय वाटतं तुला? उगा ना हो माय,
काय बडबड करतो तुलाच नाही.
लातूर आहे ना, हे लातूर आहे पिल्लू.
काय बोलत?
माऊ काय म्हणणं तुझं? आता मी काय काय मी ब्लॉग बंद करतो, तुला काय चिड होती ब्लॉगची?
तो ब्लॉग बंद करतो. मग काय सांगत नाही काय नाही, नुसतं जाईल तिथं.
नुसतं बिचारायला तर उचल कुठं पण तेच तर.
आता बोलले असते चांगलं ब्लॉग चालू आहे, जाईल तिथं ब्लॉग ब्लॉग ब्लॉग, सारखं ब्लॉग मध्येच असतो त्या.
ब्लॉग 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 नुसतं.
अरे बिझनेस आहे ना आपला, हा धंदा आहे त्यांचा.
नाही,
आम्हाला कॅनल बघायचं होतं, तू का आलास इथे?
कॅनल बघ किती तिथं कॅनल आहे. मित्रांनो, मी, दाजी आणि लक्या आणि कोण आहे दादा, आम्ही चौघं आता तिकडे कॅनलवर पोहत होतो. मग मला अचानक हे आला की तिथं चॅलेंज देत होते की असं पवा तसं पवा. मग मी दाजींना म्हणलं मी व्लॉग शूट करतो, थांबा. मग मी मोबाईल आणायला परत आलो आणि तेवढेच हे दोघं दिसले आम्हाला. आता मी हारणार आहे मला वाटतं. ही दिसली असती तर फक्त थोडा हरलो असता, हे पण दिसले लय हारणार मी.
हारायचे चान्सेस जास्त आहे.
म्हणजे बोलायचं काय तुला?
पावर दिया मैंने इसको.
बोलायचं काय म्हणजे उगा ना आहे. चला आता तिकडे जायचंय, तिकडे गेला मी तुम्हाला इंट्रोडक्शन करून देतो.
बघतो ना त्याचा परिणाम.
चला माय.
बळजबरी ओढून आणले.
बॉयलर पुरी सगळ्या गावाकडच्या शहराकडच्या.
काय करायचं?
नको ना यार, का त्रास देतो मला तू? हे बघ, हे कशा बसलेत.
बस झालं, चल
आलेले का तिथे जाऊन थांबलो, ऊन लागतंय मरणाचं इकडे.
चल की मग आलो की आम्ही.
झालं, ऊन लागतंय.
चल काय काळी पडशील काय?
नको नको, काळी पडते किती ते ऊन आहे, ते डेंजर ऊन आहे बाबा.
ए डेंजर ऊन नाही, चांगलं ऊन आहे. चल
नाही जा तुम्ही, जाऊन परत आलो आम्ही, जा तुम्ही लवकर.
हा चल चल. आक्याची पोहण्याची कॉम्पिटिशन आहे आता.
हा का?
आ खा पाठीमागं असं आ क्या आ क्या असं.
चेअरअप कर त्याला.
मला कोण चेहरा करणार? मी मावला आणले, माव करणार विशाल दादा, विशाल दादा.
मी आहे, मी आहे. विशाल दादा तुझं मी आहे, मी आहे, मी आहे. तुला चेअरअप करायला जाय.
चल चल की मग.
आलोच की. ए काय मोटिवेशन घेतो का तिथं बसून? माहिती कसं आकाश कसं
अरे पव कडेला बसायचं, डुबुक डुबुक करत बसायचं.
डुबड पाय वाजतंय. अरे बापरे, टुरू लव. फायनली कशी मशी करून आकाशने Asmitaला आणलेले.
तर मित्रांनो, आज आम्ही चॅलेंज करणार आहे. चॅलेंज असं असणार आहे की त्या साईडला पाणी कधी पण आपण असं खाली जाताना असं वर तिरकं कापता येत नाही. तर दादा, मी, लक्या आणि दाजी एक चॅलेंज करणार आहे की जी पोरं तिथं बसलेत तिथून ही वाली जी फांदी इथली तिरकी, त्या फांदीपर्यंत तिरकं असं पोहतायचं, असं तिरकं, असं नाही, असं पोहतायचं. मग बघू कोण कोण येते, कोणा कोणाचा दम छाटते आणि काय काय होतं.
पाणी तोंडात यायचं.
तर आम्ही सगळे आधी तिकडे जातो पोहत आणि मग त्याच्यानंतर ना चॅलेंज चालू करू. दाजी काय म्हणणार तुम्ही, पोचताल का?
ओके ओके, 100%
पोचताल का? पक्का? लक्या तुला काय म्हणणं आहे, पोचशील का?
भाव आपण सगळ्यात पहिलं.
तुझं काय?
हे मृतदेह वाटेल.
हो ग माय.
उगण हवं माय.
चला.
चला ए थांब, तिकडे जाऊ दे, चल लक्या चला तिकडे सगळ्यांनी
सटाकशील
नाही सटकत.
चल.
नाही जे पत पेंडीचा.
नाही गावचं पॅन्टीन
ए विशाल आला.
ए तो थोडी चिटिंग करतो इथनं येतोय.
भाऊ थोडं तिकडून येतो ना, तिकडे जा धरणावर जा.
ए तुझ्या आईला तिथे जा वर मग. ते तरी बी तिथं निघाला.
ए, आहे घालते.
ए, तिकडे जा, तिकडे जा रे. अरे ए, ये. थांब लागे, थांब तिकडे जा.
ए जा लगा त्या साईडला धर त्याला.
चल इकडे हळूहळू. उलटा प, उलटा, उलटा प, उलटा प, उलटा.
नको नको, हातात बितात काय नाही. काय ते नाही नाही काय नाही ते.
तुझ्या आईचं तुझ्या भिकार
तेव्हा त्यातच पोहत आलाय.
अरे आम्ही पण दिसू बाबा.
हे असलं भिकार नाही उडतंय पावसाला.
त्याला दम लागलाय.
अहो पण इकडे तिकडे जायचं, इकडे आले.
तर थांब लागलं.
चटीला हात.
अहो, यो ना यो.
अहो, तिथंच पाणी पिलं ते.
दाजी असं ढकलला.
अहो, तिथंच पाणी पिलं.
हॅलो, हा बोल.
बाबडे.
हो,
चला. ब्लॉग तरी झाला.
घरी आलाय? कामा कुठे? आज संडे आहे ना? मग हा हा.
बंद कर रे.
व्हिडिओ कॉल कर.
पाटे बंद करे ह्यो ना, ह्यो बाप्पा ह्यो पिडाकलाय. मी नाही. तेव्हा ते दाजी तीन माहिती किती माहिती पण पावतात. संपला. दाजी की या दोघांनी चिटिंग केली.
हा.
ह्यो तिकडनं गेला आणि इकडं निघाला. दाजी इथनं गेले आणि तिकडं निघले. आम्ही दोघं इथनं जाणार आहे.
बरं बरं,
काय
मग ये की.
दम खाऊ दे, मी ह्याला वाचवला आता.
गेलो होतं ते पाण्यात.
1 2 3.
इकडे.
अतिशय उत्कृष्ट जलतरण.
फोन येतोय तुझ्या फोनवर.
कोणाचा? बघ कोण आहे.
थोडं राहिलंय, थोडं थोडं थोडं
थोडं.
येस, विनर. फांदी दाखवा, फांदी.
त्याला सांग पळतो.
त्यावर आधी त्या.
कोण आहे बादशाह? मी आहे.
भाऊ खरे उडी टाकली विशाल दादा आयो
एकच. अयो,
अंडरग्राऊंड आहे.
दिसला.
आहे पिडाकले.
ए, गेला गेला.
संपला दाजी,
ए पिढिल्लो.
संपला संपला संपला. नाही नाही, पाणी तोडणं एवढं सोपं नाही.
संपला. संपलाय. नाही येत.
ए साबा, बघ पायाला बांधतोय,
आजी मारली की आडवं?
नाही
वाहून नाही गेलं पाहिजे बघ.
अहो आडवं मारली का आजी?
येत एक करू. नाही येत, नाही येत. दम तुटणार आता.
तो सरळ चाललाय, सरळ चाललाय तो डायरेक्ट.
नाही दाजी, आता इथनं न्यूट्रल होईल, इथं येईल.
अहो, दम तुटल आता त्याला बघा.
अहो पण तुटून काय इथंच येणार की गाडी आता. पण वेळ किती लागलाय? वेळ किती लागलाय?
ते आहे पण भाऊ
Come on come on come on. संपला
खतम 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 आहे.
संपला विषय.
संपलाय पण काय तिरका.
आता बघ दोघं आल्यात, पब्लिकने ठरवायचं कोण किती टाइम मध्ये आलं, कोण लवकर आले. काय म्हणणे दाजी?
बरोबर आहे.
तिकडे तर विषयच सोडून द्यायचा, ते डायरेक्ट तिकडे.
अरे ते बुडलाय का?
ए लक्या, अरे इकडे का बरं?
दादा कसं करतो?
कॅनल शेवट.
पाणी पिलं. आग्या, आग्या. त्याला आता मागणं ढकलून ढकलून पुढे आलाय. उगं no my. Done done, challenge done.
आणि अशा प्रकारे आकाश दादा इथं विनर आहे.
हा हा कसला ब्रो?
येस ब्रो.
दादा दाजी टायमिंग
भाऊ तू इथे टाइम लावलाय,
टायमिंग.
अरे उलट मी जास्त उशीर पोहलो पण येडे.
पावायचं नाही, टायमिंग क्रॉस करायचं होतं.
पवायचं नाही टायमिंग. आता ऑलिम्पिकला गेला ते म्हणतील भाई तू जास्त वेळ पवला.
मग टायमिंग तसं आहे, मी प्रयत्न करतो तिथून निघायचा, मी प्रयत्न करतो तिथून निघायचा म्हणून जास्त उशीर लावला.
आता होय, रेसिंगच्या लाईनीच्या पुढे जाऊन गाडीचा काय मतलब आहे? रेसिंग लाईन टायमिंग.
रेसिंगच्या लाईनला काय रेस अशी होती.
हे आहे आमचं प्रायव्हेट स्विमिंग पूल बघा. इथे आहे मित्रांनो, इथे बटरफ्लाय बटरफ्लाय. काय झालं सांग मला, तिकडे सांग काय झालं.
वाचलो की आज भाऊ, आज ढागात होतो.
झूम घे, झूम घे भाऊला, झूम घे.
हा
काय काय झालं होतं,
कशी नशिबानी थट्टा आज मांडली.
काय झालं होतं सांग.
आमची लक्की भाई इथं
गेलतो की भाऊन बुचकळा घात, पाणी पिलो इथं दोन वेळा.
किती वेळा, किती वेळा?
यांनी चड्डीला हात लावला तर दोन वेळा ढकलला, तेव्हा कुठं बाहेर गेलो नाही तर आपण होतो आज तिकडं वाईट निघलो असतो डायरेक्ट मंडपाजवळ.
डायरेक्ट मंडपाजवळ
मंडपाच्या डाव्या बाजूला सोय केलेली आहे.
बाहेर निघायची.
एवढं बेकार. आणि ह्याला म्हणते तिकडे जाते, तिकडे अंतर कमी होतं तरी इकडेच येते माराय, इकडे ते शेवटी उडी टाकून काढावा लागलेला त्याला. बेकार झाले आज काम. लय मजा आली पण एवढं दिवसून, लय म्हणजे लय मजा. सुट्टीवर आहे एकदम मस्त मजा. फक्त ढेरी वाढलेल्याचं दुःख आहे. माऊ तुला बुचकळू का? मजा आली पण. Best holidays in month. Thank you, love you guys. पोरनं घेऊन येतो सगळ्या परत आता खाऊन.
विला बिला कॅन्सल, इधर डायरेक्ट
विलामध्ये काय मजा आहे हो, इथं कसं
नॅचरल
इथं कसं बुचकळा खायला भेटतात ना, बुचकळा खायला भेटतात ना.
उगा ना हो माय. काय डायलॉग बोल
उगा ना हो माय. इकडे ते फुकट स्विमिंग पूल, फुकट झाड, फुकट फार्म हाऊस, सगळं फुकट. कशाला उगाच 5-6 हजार घालवा.
farm house.
असं झूम आउट मध्ये घे ना टावेलची स्टाईल.
हे घाई गडबडीत घातलाय.
मित्रांनो अचानक भयान असा पाऊस सुरू झालाय. ह्यो आवाज ऐकतोय का? गारा पडतोय ते गारा. आणि Asmita इकडं पावसांचा फील घेते. काय वाटतं Asmita, काय करायचंय?
जोरात पाऊस येतोय.
आ
खूप जोरात पाऊस येतोय.
आम्हाला आमच्या इथं आमच्या घरातल्या घरात ते आवाज आहे ना एकामेकाचा. ए सरक माऊ जा ना.
गारा उचल, गारा गारा उचल.
ती म्हणते मला
हाती बघ.
माऊ पावसात भेटते आपल्याला नाही जायचं बाबा. जात नाही, जा जा की. ही रुसली आहे माझ्या ही. मित्रांनो, ही रुसली. <laughs> ए गार पडली हिच्या हातावर, हिच्या हातावर ना, हिच्या हातावरच गार पडली जोरात.
माऊ आली, माऊ आली.
आणि इकडं सासू सुना पावसाचा आनंद घेताना. मम्मी काय म्हणजे काय नियोजन आहे मम्मी?
भारी वाटतंय दोघांना. भारी वाटतंय रे, भारी वाटतंय, गार गार.
भजी भजी बनव मम्मी, भजी.
नको आता आपल्याला बाहेर जायचंय. मम्मी आकाश भजी बनवणार आहे आज.
नको नको भजी बनव. हा
तू बनव, तू बनव. भजी बनवतो आकाश, आपण खाऊ मग.
हा चल मी बनवतो चल.
आम्ही फील घेतोय, आम्ही फील घेतोय, तू बनव जा आणि बनवून खाऊ घाल.
हा माझ्या आई असं कधी नाही म्हणले मला. लय पुढील कांदा येऊ, पुढील कांदा.
खोटं बोलतो काही, याची चुकी नाही सांगत आणि माझं दाखवत आहे.
मग तू सांग ना तुझी माही चुकी सांगितलं इथं, सांग ना इथं,
सांगायला गेलं ना कमी पडेल माहिती का? ब्लॉग कमी पडेल एवढं चूक.
सांग ना. सो मित्रांनो, आज आम्ही ना अस्मिताच्या मावशीच्या घरी आलोय. मस्तपैकी जेवण वगैरे, आमरसपुरीचा बेत केला होता आणि त्यानिमित्त आम्ही आलो होतो. अस्मिताची मावशी,
छोटी
अस्मिताचे जेवढे मावशी आहेत ना त्यातले सगळ्यात फेवरेट मावशी आहे माझी. आणि छोटी मावशी, काका, दुसरे काका आणि हे त्यांची मुलं आहेत.
हाय.
हाय. <laughs> आणि हा पण हा.
हे माझे भाऊ आहेत दोघ जण.
हा कोण आहे तिसरी? छोटू. हा छोटू भाऊ.
सो मित्रांनो, आता आम्ही आलो होतो साताऱ्यामध्ये आणि आम्ही मस्त लय टाइम स्पेंड केला. आणि पप्पा तिकडे थांबलेले आहेत वाट बघत, 12 वाजलेत. <laughs> बाहेर थांबले ते पप्पा. कसं वाटलं तुम्हाला मला भेटून?
खूप छान, खूपच छान, खूपच छान.
जावायला भेटल्यावर छानच वाटतंय.
आता आ?
लाडाचा जावई.
लाडका जावई आमचा, आमचा लाडका जावई आहे.
जळती माझ्यावर ही, जळती माझ्यावर, माहिती का मला लाड होतो म्हणून.
हा, मग तिचा लाड होतो ना तिकडं, तुमचा लाड आमच्याकडं.
हा हा
फेवरेट सून आहे.
इकडे माझे लाड होतात.
वा वा, हे खूप असं मजेदार काहीतरी आहे, पण हे मला वाटतं नवीन नवीन चांगलं असतंय ना.
नाही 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 नाही, शेवटपर्यंत, शेवटपर्यंत.
नाही नाही, मला असं नवीन नवीन मला चांगलं वाटत असेल.
ते पहिल्यांदा पहिल्यांदा जावई आलं त्याच्यामुळे.
चांगला. हा.
बॅलन्स चालायला चांगलं वाटतं. चलो निकलेंगे क्या? चला आता घरी निघायचं. बाय.
चला येऊ का?
चलो.
या तुम्ही आठवणीने आता.
वाट बघतो आम्ही.
हिला पण ठेवून घ्या इथं.
चालतंय.
हिला पण ठेवून घ्या इथं.
चालतंय, राहून जा गं, नको जाऊ.
राहते का?
हा. सकाळी परत तो माघारी मला काय प्रॉब्लेम नाही राहायला.
राहते का?
राम.
मला काही प्रॉब्लेम नाही, गाडीत बस. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you.